नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण जोग, जिल्हा शिमोगा, राज्य कर्नाटकमधील गिरसप्पा म्हणजेच जोगचा धबधबा या धबधब्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. जोगचा धबधबा कर्नाटक राज्यातील प्रमुख आकर्षक आणि जगप्रसिद्ध धबधबा म्हणजेच गिरसप्पाचा धबधबा होय. गिरसप्पा धबधब्यालाच जोग फॉल्स धबधबा असेही म्हणतात. कर्नाटक राज्यातील शरावती नदीवर हा जोग फॉल आहे. हा गिरसप्पा धबधबा आशिया खंडातील सर्वात उंच धबधबा असून या धबधब्याची आपण माहिती जाणून घेऊया. जोग धबधबा हा भारतातील कर्नाटक राज्यातील एक धबधबा आहे. हा धबधबा शिमोगा जिल्ह्यात शरावती नदीवर स्थित असून तो दक्षिण आशियातील सर्वात उंच नैसर्गिक धबधबा आहे. त्याची उंची 292 मीटर्स आहे. तो जगातील 1001 नैसर्गिक आश्चर्यापैकी एक आहे. ठिकाणाचे नाव गिरसप्पा धबधबा, दुसरे नाव जोगचा धबधबा. नदी शरावती. धबधब्याची उंची 253 मीटर. नदीचे उगमस्थान अंबुतीर्थ. उगमस्थानापासूनचे अंतर 19 किलोमीटर. जिल्हा शिमोगा, राज्य कर्नाटक. महाराष्ट्रातून जोगचा धबधबा पाहायला जाताना हुबळी मार्गे जावे लागते. हुबळी ते जोग अंतर 150 किलोमीटर आहे. तुम्ही गोकर्ण महाबळेश्वर पाहायला गेला असाल तर गोकर्णपासून गिरसप्पा धबधबा 112 किलोमीटर अंतरावर आहे. साधारणतः 2 ते 2.5 तासात धबधबा पाहायला जाता येते. शिमोगा या जिल्ह्याच्या ठिकाणाहून जोगला जाता येते. शिमोगापासून 100 किलोमीटर अंतरावरील जोग कसा आहे गिरसप्पा धबधबा. जोग धबधबा कर्नाटक राज्यातील जोग या गावापासून 2.5 किलोमीटर अंतरावर गिरसप्पा धबधबा आहे. शरावती नदीच्या उगमस्थानापासून अवघ्या 19 किलोमीटर अंतरावर असलेला हा गिरसप्पा धबधबा जून ते ऑक्टोबर महिन्यात प्रवाहित असतो. 253 मीटर उंचीवरून पडणारा हा धबधबा आशिया खंडातील सर्वात उंचावरून पडणारा धबधबा म्हणून या धबधब्याकडे पाहिले जाते. धबधब्याला जेवढी उंची अधिक तेवढे सौंदर्य अधिक. जोगच्या या धबधब्याला नैसर्गिक सौंदर्य लाभलेले आहे, तसेच नैसर्गिक उंची लाभलेली आहे. 253 मीटर म्हणजेच 830 फूट. 830 फुटावरून पडणारे पाणी कसे दिसत असेल, त्याचे तुषार किती दूरपर्यंत उडत असेल, शुभ्र दुधाळ रंगाचे पाणी पाहताना किती मनमोहक दृश्य दिसत असेल. सभोवार गर्दराई आणि त्यामध्ये उंचावरून पडणारा धबधबा हे सर्व उघड्या डोळ्यांनी पाहण्यासाठी आणि आपल्या जवळील कॅमेऱ्यात इथल्या स्मृती टिपण्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष जोग या ठिकाणी गेले पाहिजे. पावसाळ्यात अति पावसाच्या वेळी न जाता मध्यम किंवा कमी पावसाच्या वेळी जोगला गेल्यास तेथील सौंदर्याचा आस्वाद घेता येईल. 1. जोग धबधब्यापर्यंत कसे पोचायचे? विमानाने. जोग धबधब्याचे सर्वात जवळचे विमानतळ मंगलोर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, जे सुमारे 210 किलोमीटर अंतरावर आहे. मंगलोरहून तुम्ही धबधब्यापर्यंत पोचण्यासाठी टॅक्सी भाड्याने घेऊ शकता किंवा बस घेऊ शकता. दुसरा पर्याय म्हणजे हुबळी विमानतळ, जो जोग फॉल्सपासून सुमारे 160 किलोमीटर अंतरावर आहे, जो भारतातील प्रमुख शहरांना देखील जोडतो. ट्रेनने. सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन शिमोगा आहे, जे जोग वॉटरफॉलपासून सुमारे 100 किलोमीटर अंतरावर आहे. शिमोगा हे बंगळुरू, म्हैसूर आणि मंगलोर सारख्या शहराशी चांगले जोडलेले आहे. शिमोगा स्टेशनवर पोचल्यानंतर तुम्ही कॅब भाड्याने घेऊ शकता किंवा धबधब्यासाठी स्थानिक बस घेऊ शकता.
रस्त्याने. कर्नाटकातील प्रमुख शहरांमधून रस्त्याने जोग धबधबा गाठता येतो. बंगळुरूपासून हे अंतर अंदाजे 400 किलोमीटर आहे. कारने सुमारे 8 तास. तुम्ही धबधब्याच्या सर्वात जवळचे शहर शिमोगा किंवा सागरा येथे खाजगी कार किंवा बसने जाऊ शकता. मंगळुरूहून रस्त्याने अंतर 210 किलोमीटर आहे. कारने सुमारे 5 तास आहे. 2. जोग धबधब्याला भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती? मान्सून हंगाम, जून ते सप्टेंबर. जोग धबधब्याला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे पावसाळा, जेव्हा शरावती नदी पूर्ण पुरीत असते आणि धबधबे त्यांच्या सर्वात तीव्रतेवर असतात. वाहणारे पाणी आणि धुक्याने व्यापलेला परिसर एक अविश्वसनीय अनुभव निर्माण करतो. तथापि, अधूनमधून पाऊस आणि निसरड्या रस्त्यासाठी तयार रहा. मान्सूननंतर, ऑक्टोबर ते जानेवारी. जर तुम्हाला मुसळधार पावसाशिवाय जोग धबधब्याचे भव्य सौंदर्य पाहायचे असेल, तर मान्सूननंतरचा काळ आदर्श आहे. धबधबा अजूनही पूर्ण वाहत आहे आणि पर्यटनासाठी हवामान आल्हाददायक आहे. ट्रेकिंग आणि बाह्य क्रियाकलापासाठी देखील हा सर्वोत्तम काळ आहे. 3. जोग धबधब्यातील प्रमुख आकर्षणे. राजा फॉल हा चारही प्रवाहापैकी सर्वात मोठा आणि सर्वात नयनरम्य प्रवाह आहे. तो एका उंचावरून सुंदरपणे पडतो, जो राजाच्या मुकुटासारखा दिसतो. हा धबधब्याचा सर्वात जास्त छायाचित्रित भाग आहे. राणी फॉल. राजा धबधब्याच्या शेजारी असलेला राणी प्रवाह मऊ आणि अधिक नाजूक आहे. त्याच्या सुंदर प्रवाहामुळे त्याला हे नाव मिळाले आहे. राणी धबधब्याचे सौंदर्य म्हणजेच त्याचा शांत धुक्याचा थेंब, जो धबधब्याचे एकूण आकर्षण वाढवतो. गर्जना करणारा फॉल. नावाप्रमाणेच हा प्रवाह खडकाळ कड्यावरून खाली कोसळताना मोठा गडगडाट करणारा आवाज करतो. रोअर फॉलची तीव्र शक्ती पाहण्यासारखी एक रोमांचक दृश्य आहे.
रॉकेट फॉल त्याच्या वेग आणि अरुंद आकारासाठी ओळखला जाणारा रॉकेट फॉल उच्च वेगाने थेट दरीत कोसळतो. हा प्रवाह जोग वॉटरफॉलच्या लँडस्केपमध्ये एक गतिमान घटक जोडतो. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.